Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. तर आपण linear equation in two variable हा तुमचा जो फर्स्ट चॅप्टर आहे, टोटल किती मार्क्ससाठी आहे तुम्हाला सांगितलं? 12 मार्क्ससाठी. किती? 12 मार्क्ससाठी तुम्हाला हा टोटल चॅप्टर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, 12 आउट ऑफ 12 मार्क्स तुम्हाला ह्या चॅप्टरमध्ये 101% पडतील, ज्यावेळेस तुम्ही 1.1, 2, 3, 4, 5 आणि प्रॉब्लेम सेटसुद्धा व्यवस्थित सोडवला तेव्हा. ठीक आहे. तर लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्सचं इंट्रोडक्शन सगळ्यांना छानपैकी करून दिलं. आता या लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबलमध्ये आपले जे आहे ते practice set 1.1 झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे तुमचं टेक्स्ट बुकच आहे जवळजवळ. हा practice set 1.1 तुम्हाला अगदी व्यवस्थित डिटेलमध्ये मी समजावून दिलेला आहे. तुम्ही त्याचे जे व्हिडिओज आहे, त्यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये काय शिकलो आपण? याच्यामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं शिकलो आहोत की linear equation and non linear equations. Okay, linear equation शिकलो आहोत. म्हणजे तुमचे लिनियर इक्वेशन जे सॉल्व्ह करायचे असेल तर आपण पहिली जी मेथड आहे, पहिली मेथड तुम्हाला कुठली शिकवली? हे सायमल्टेनियस इक्वेशन. पहिली आपण शिकलो इलिमिनेशन मेथड, इलिमिनेशन मेथड शिकलो. त्याच्यानंतर अजून कुठली मेथड शिकलो आपण? इलिमिनेशन क्रॅमर्स रूल पण शिकलो. हां, क्रॅमर्स रूल पण शिकलो. आणि तिसरी मेथड आता मी तुम्हाला 1.2 मुद्दा मी शेवटी ठेवलेला, कारण का त्याच्यामध्ये आपल्याला ग्राफ दाखवायचं, कारण या ग्राफचे तुम्हाला 3 मार्क्स मिळणार आहे. त्याच्यामुळे हे जे ग्राफ आहे तुम्हाला मी प्रत्यक्ष काढून दाखवणार आहे. तिसरी मेथड मी शेवटी ठेवली आहे, ग्राफिकल मेथड. कोणती आहे ही? Graphical method. सगळ्यात महत्त्वाचं, आता ह्या तीनही मेथड कशासाठी वापरतो आपण? Linear equation. Linear equation सोडवण्यासाठी आपण ह्या तीनही मेथड वापरल्या. मग तुमचं practice set 1.5 आला, त्या 1.5 मध्ये, 1.4 मध्ये आपण काय वापरलं? Non linear equation. Non linear equation सोडवण्यासाठी एक दुसरी पद्धत की रिसबस्टिट्यूट करून त्याच्यामध्ये इलिमिनेशन पण वापरलं आपण, पण रिसबस्टिट्यूट केलं व्हॅल्यू, ते आपण 1.4 आणि 5 मध्ये आपण इथे बघितलेलं आहे. आलं लक्षात सगळ्यांच्या? आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, आज आपल्याला काय शिकायचं आहे, ठीक आहे. ही जी आहे, दिसतंय तुम्हाला, ही तुमचं जे पुस्तकाचं पेज नंबर 5 आहे त्याच्यामध्ये ही ग्राफिकल मेथड दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला काय दिलेलं आहे, पहिले एक इक्वेशन दिलेलं आहे, दोन प्रकारचे इक्वेशन दिलेले असणार आहे, त्याच्या व्हॅल्यूज तुम्हाला फाइंड करायच्या आहे. त्या व्हॅल्यूज फाइंड केल्यानंतर ते आपल्याला ग्राफवरती अशा पद्धतीने प्लॉट करायचे, ते जॉईंट करायचे दोन्ही ग्राफ, आणि त्याचा जो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन वगैरे येईल त्याचा जो एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस तुम्हाला तो लिहायचा आहे. ती बघायचं आपल्याला practice set 1.2 मध्ये. ठीक आहे. हे बघा, अशा पद्धतीने दिसतंय तुम्हाला. ही आहे तुमची ग्राफिकल मेथड. ही ग्राफिकल मेथड आज आपल्याला बघायची की जी तुम्हाला 3 आउट ऑफ 3 मार्क्स मिळेल. आणि त्याच्यासाठी बघा दिलेलं solve the following simultaneous equation by graphical method. आता हे कसं सॉल्व्ह करायचं सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्या. म्हणजे तुम्हाला ह्याच्यामध्ये ह्या ग्राफिकल मेथडमध्ये नक्की काय दिलेलं असणार आहे, तर तुम्हाला याच्यामध्ये अशा पद्धतीने इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 हे दिलेलं असणार आहे. आता समजा इक्वेशन 1 तुम्हाला दिलेलं आहे x minus y is equal to 1. मग आता हे इक्वेशन कसं सॉल्व्ह करायचं आणि याच्या सगळ्या व्हॅल्यूज ज्या आहेत ते कसं फाइंड करायच्या, तुम्हाला एक मी पाहिजे तर सॉल्व्ह करून दाखवते की आपण समजा हे इक्वेशन जे आहे इक्वेशन लिहून घेतलं x minus y is equal to 1, हे इक्वेशन आपण इथे लिहून घेतले. त्यांनी काय सांगितलं, x ची व्हॅल्यू तुम्ही 0 घ्या, x ची व्हॅल्यू काय घ्या 0. मग मी काय केलं, ह्या x च्या ऐवजी 0 टाकली, 0 minus y is equal to 1. आता तुमचं जे अक्षर असतं त्याला कधी मायनस साईन नसतं, म्हणून आपण काय केलं, हे साईन याला देऊन टाकलं. हा y इकडे नेला तो प्लस झाला, हा 1 इकडे प्लस होता, इकडे जाताना मायनस. म्हणजे ज्यावेळेस तुमची x ची व्हॅल्यू 0 असणार आहे त्यावेळेस तुमची y ची व्हॅल्यू काय असणार आहे 1, आणि x आणि y चे कोइफिशियंट काय येणार आहे 0 आणि 1. अशा पद्धतीने या सगळ्या व्हॅल्यूज तुम्हाला फाइंड करायच्या आहे. म्हणजे आता समजा इथे y ची व्हॅल्यू 0 दिलेली आहे, समजा तुम्हाला इथे y ची व्हॅल्यू जर 0 दिलेली असणार आहे तर मग x ची व्हॅल्यू किती, ठीक आहे, चला काढूया आपण. X minus 0 is equal to 1, therefore x is equal to x मधून 0 गेला, xच उरला का, is equal to 1. म्हणजे ज्यावेळेस तुमची y ची व्हॅल्यू 0 असेल तेव्हा x ची व्हॅल्यू 1 येणार आहे, म्हणजे याचे कोइफिशियंट 1 आणि 0 अशा पद्धतीने आलेले आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने आपण समजा 3 घेऊया. 3, x ची व्हॅल्यू काय घ्यायची आपल्याला 3. इथे सॉल्व्ह करून दाखवते बघा तुम्हाला. X minus y is equal to 1 हे इक्वेशन आहे, त्याच्यामध्ये काय सांगितलं, x ची व्हॅल्यू तुम्ही 3 टाका, x ची व्हॅल्यू काय टाका 3. मग आता इथे x, ह्या x च्या ऐवजी मी 3 टाकते, 3 minus y is equal to 1. So मग किती झाले तुमचे, minus y is equal to 1, हा प्लस 3 इकडे जाताना मायनस 3 झाला. So minus y is equal to 1 मधून मायनस 3 गेले, किती उरले तुमचे मायनस 2. मायनस मायनस काय होतं प्लस होतो, म्हणजे तुमचं y is equal to काय येणार आहे इथे 2 व्हॅल्यू. एक्स ची व्हॅल्यू जर तुम्ही 2, किंवा तुम्ही म्हणाल टीचर मला दुसऱ्या मेथडने सोडवायचं, हेच मी दुसऱ्या मेथडने कसं सोडवते बघा. आता इथे आपण ही व्हॅल्यू टाकलेली आहे ना 3 minus y is equal to. आता काय करते मी, हा जो मायनस वाय आहे तो इकडे नेते मी, काय झाला तो प्लस वाय, हा प्लस 1 इकडे जाताना मायनस 1, 3 मधून 2 गेले. अशा पद्धतीने केलं तरी तुम्हाला चालणार आहे. सो 3 जर व्हॅल्यू घेतली तर y ची व्हॅल्यू किती येते तुमची 2, सो 3 आणि 2. अशा पद्धतीने तुम्हाला हे इक्वेशन सॉल्व्ह करावे लागणार आहे. पुढे जर y ची व्हॅल्यू तुम्ही काय घेतली मायनस 3 घेतली, समजते सगळ्यांना. आता समजा इथे y ची व्हॅल्यू आपण काय घेतली मायनस 3, इक्वेशन काय आहे x minus y is equal to 1. आता आपल्याला y ची व्हॅल्यू काय टाकायची मायनस 3, सो x minus ऑलरेडी इथे मायनस साईन आहे, -3 is equal to 1. तुम्हाला एक रूल माहिती आहे ना, जेव्हा दोन मायनस साईन असेल त्याचा काय होतं? Plus. So x plus 3 is equal to 1. So x is equal to 1. हा थ्री जो आहे तो इकडे प्लस आहे, इकडे जाताना काय होईल तुमचा? मायनस. मग वनमधून थ्री जात नाही म्हणून थ्रीमधून आपण वन मायनस करणार. सो एक्सची व्हॅल्यू काय आली तुमची? -2. काय आली इथे? -2. जेव्हा आपण वायची व्हॅल्यू -3 घेतली तेव्हा एक्सची व्हॅल्यू काय आली तुमची? -2. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला हे सगळं काढून घ्यावं लागणार आहे. जसं आपण हा टेबल सॉल्व्ह केलेला आहे तसं आपल्याला हा पण टेबल सॉल्व्ह करावा लागेल आणि मग ते आपल्याला ग्राफवरती दाखवावे लागणार आहे. येतं सगळ्यांचं लक्षात? लक्षात येत असेल, समजत असेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू. त्याच पद्धतीने आता हे मोठं इक्वेशन आहे. हे इक्वेशन बघून बरेच विद्यार्थी घाबरून जातील. घाबरून जायचं काही काम नाहीये. त्यांनी ऑलरेडी दिलंय की एक्सची व्हॅल्यू काय घ्या तुम्ही? टू घ्या. एक्सची व्हॅल्यू काय घ्या? टू. मग आपण हे इक्वेशन लिहून घेऊया. काय? 5x minus 3y is equal to 1. पण इथे एक्सच्या ऐवजी आपल्याला काय घ्यायचंय? टू. म्हणून फाय, इथे कोणतं चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लायचं sign, minus 3y is equal to 1. So five two जा किती झाले तुमचे सांगा मला? फाय टू जा 10, minus 3y is equal to 1. Okay, आता संख्या संख्या एका बाजूला आणा आणि अक्षर अक्षर एका बाजूला आणा. काय करणार? मायनस, ठीक आहे, नाही आपण काय करूया, ह्या मायनसला इकडे नेलं तरी चालेल, ते पण सोपं जाईल. हा -3y इकडे जाताना +3y, हा 10 तसाच तसा ठेवला, हा +1 इकडे जाताना -1. किती झालं? 10 मधून वन गेला, किती उरला तुमचा? 9 3y. या थ्रीने भाग द्या, किती येईल तुमचा? मल्टिप्लाय इकडे जाताना डिव्हाइड जाईल, थ्री वन जा थ्री, थ्री थ्री जा नाईन. सो वायची व्हॅल्यू काय आली तुमची? थ्री आली. वायची व्हॅल्यू थ्री. ज्यावेळेस आपण एक्सची व्हॅल्यू टू घेतली या इक्वेशनमध्ये, कोणत्या या इक्वेशनमध्ये, त्यावेळेस वायची व्हॅल्यू आली तुमची थ्री, ती इथं लिहा. मग एक्सची टू आणि वायची थ्री. सो अशा पद्धतीने पूर्ण इक्वेशन तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे. आता याची व्हॅल्यू वाय असताना ही किती येते ती मला लिहा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे, म्हणजे तुम्हालाही सॉल्व्ह करता येतं की नाही मला समजेल. आता आपण अजून एक मायनसची व्हॅल्यू तुम्हाला फाइंड करून दाखवते. या -2, ज्यावेळेस वायची व्हॅल्यू -2 घेतली त्यावेळेस याचा आन्सर किती येतं बघूया. समजा आपण इथे लिहून घेतलं 5x minus 3y is equal to 1. वायची value काय टाकायची? -1. वायच्या ऐवजी व्हॅल्यू टाकायची 3 into -2 is equal to 1. Okay, 5x, three two जा six, minus minus become plus, गुणाकारामध्ये minus minus काय होतं? प्लस होतं. थ्री टू जा सिक्स म्हणजे प्लस सिक्स झाले, is equal to 1. Therefore 5x is equal to काय होणार आहे तुमचं? हा प्लस सिक्स इकडे जाताना -6. So 5x is equal to one मधून सिक्स जात नाही, मग सिक्स मधून वन मायनस करा. सिक्स मधून वन गेला, किती उरला? -5. किती उरला? -5. मग एक्सची व्हॅल्यू किती आली तुमची? हा इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिव्हाइड, फाय वन जा फाय, फाय वन जा फाय, -1. एक्सची व्हॅल्यू काय आली तुमची? -1 आली आहे, -1.
-1 आली. सो कोइफिशियंट 1 -1 आणि -2. ठीक आहे, या दोन व्हॅल्यू किती येतील ते जरा मला लिहा कमेंट सेक्शनमध्ये हे सगळे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपल्याला ग्राफिकल मेथडमध्ये सगळ्यात पहिले असे जे तुम्हाला इक्वेशन आहे ते इक्वेशन सॉल्व्ह करून ॲटलिस्ट आपल्याला 1 2 3 4 4 व्हॅल्यू घ्यायचे आहेत. मग याच्या चार, याच्या चार म्हणजे आपला जो ग्राफ आहे तो व्यवस्थित इथे येणार आहे. क्लिअर सगळ्यांना? हा आहे तुमचा practice set 1.2. काय आहे तुमचा हा practice set 1.2 आणि हा practice set 1.2 च आपल्याला आज इथे सुरू करायचा आहे. पण त्याच्या अगोदर जो पहिला क्वेश्चन आहे तो तुम्हाला इथेच सॉल्व्ह करून दाखवते आणि दुसऱ्या क्वेश्चन नंतर काय करायचं आपल्याला ग्राफ काढायचे आहे. एकूण 6 क्वेश्चन दिलेले आहे. काय करायचं आपल्याला क्वेश्चन नंबर 1 practice set 1.2 मधला हा पहिला क्वेश्चन सोडवायचा आहे. आता पहिला क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे, सोपा आहे पहिला क्वेश्चन. मी तुम्हाला एक एक सोडून दाखवते. तुम्ही काय करा तुमच्या नोटबुकमध्ये लगेचच हा पहिला क्वेश्चन मी कशा पद्धतीने सॉल्व्ह करते समजून घ्या. आता पहिलं इक्वेशन काय दिलेलं आहे तुम्हाला, x plus y is equal to 3. याच्यामध्ये त्यांनी काय दिलं आहे, पहिली जी व्हॅल्यू दिलेली आहे x is equal to 3. He value आपण फक्त या इक्वेशन मध्ये टाकायची, दुसरं काहीही करायचं नाही तुम्हाला. लक्षात आलं का किती सोपं आहे हे तुम्हाला? हे 2 मार्काला आणि हे 2 मार्काला, 4 मार्काचा हा क्वेश्चन आहे फ्लो चार्ट मध्ये. किती सोपं आहे. फक्त हे इक्वेशन तुम्हाला छानपैकी लिहून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला व्हॅल्यूज पुट करायचे आहे. मग हे इक्वेशन लिहून घेतलं, त्यांनी काय सांगितलं, एक्सच्या ऐवजी 3 व्हॅल्यू टाका. मग मी x is equal to 3 पहिली व्हॅल्यू घेतली. पाहिजे तर इक्वेशन परत एकदा लिहून घ्या, x plus y is equal to 3. या एक्सच्या ऐवजी मी 3 टाकलं, 3 plus y is equal to 3. पुढे बघा पुढे काय होतंय, therefore y is equal to, हा इकडे 3 ॲज it is, हा प्लस 3 आहे, इकडे जाताना -3 होईल. मग 3 मधून 3 गेले किती उरले तुमचे 0. म्हणजे ज्यावेळेस आपण x ची व्हॅल्यू 3 घेऊ तेव्हा y ची व्हॅल्यू किती येईल, ऑब्विसली 0 आली की नाही. आपला आन्सर बरोबर आहे 3 आणि 0. आपला आन्सर काय आहे, बरोबर आहे. ते आपण हे तुम्हाला पेपरमध्ये बघा, तुमचा बोर्डाचा पेपर असणार आहे, इकडे तुम्हाला ग्राफ सप्लिमेंट कसं वाटतात त्या पद्धतीने तुम्हाला ग्राफ वाटतील. मग त्यावेळेस तुम्ही ग्राफ घेऊन टाकायचा. पण हे कुठं लिहायचं, हे तुम्ही तुमची जी उत्तरपत्रिका दिलेली आहे, हाच प्रश्न समजा क्वेश्चन नंबर 3 दिलेला आहे, क्वेश्चन नंबर 3 मध्ये हा टेबल तयार करून घ्यायचा. क्वेश्चन नंबर 3 मध्ये तुमची जी उत्तरपत्रिका आहे त्याच्यामध्ये हे तयार करून घ्यायचं आणि याचा ग्राफ तुम्ही ग्राफ पेपरवरती काढायचा आहे. लक्षात आलं तुमच्या? ठीक आहे. मग हे सगळं तुम्हाला तिथे एक्सप्लेन करायचं आहे. हा, त्याच्यानंतर पुढे आपण काय घेतलं, दुसरी व्हॅल्यू घेतली. दुसरी काय दिली, y is equal to 5, y is equal to 5 me value घेतली. त्याच्यामध्ये मग इक्वेशन लिहून घेते मी, x plus, प्रत्येक वेळेस लिहून घ्यायचं म्हणजे आपलं व्यवस्थित होणार आहे. इथे y is equal to 5 टाकते, x plus 5 is equal to 3, Therefore x is equal to हा इकडे प्लस फाय, इकडे जाताना काय होईल तुमचा minus 5. So x is equal to 3 मधून 5 जातो का सांगा मला? नाही जात, because it is smaller number, it is bigger number. मग 5 मधून 3 गेले, किती उरले? 2. हे आन्सर बरोबर आहे का? नाही, it's totally wrong, because we are always giving the sign of greater number. मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायला विसरायचं नाही. मोठी संख्या 5 आहे, तिचं चिन्ह मायनस आहे, म्हणून याला काय येईल तुमचं? Minus sign. So ज्यावेळेस तुम्ही वायची व्हॅल्यू 5 घेणार त्यावेळेस तुमची एक्सची व्हॅल्यू काय येणार आहे? -2 येणार आहे. सो इथे कोइफिशियंट एक्स आणि वायचे काय येणार आहे? -2 आणि 5 येणार आहे. येत आहे? समजतंय सगळ्यांना? ठीक आहे. त्याच्यानंतर इथे 0 आणि 3, तर हे तर काही नाही, डायरेक्टली इथे लिहू शकतो 0 आणि 3. हा, तुम्हाला एक्सप्लेन करायचं असेल तर मी परत एकदा एक्सप्लेन करून दाखवते. 3 is equal to what? 3 is equal to काय आलं होतं आपलं इक्वेशन लिहून x plus y is equal to 3, एक्सची value 0 घ्या, therefore y is equal to 3. Okay, पहिला बॉक्स आपण अशा पद्धतीने सॉल्व्ह केलेला आहे. पहिल्या इक्वेशनच्या ह्या सगळ्या व्हॅल्यूज आहे. म्हणजे ज्यावेळेस पहिल्या इक्वेशनमध्ये आपण एक्सची व्हॅल्यू 3 घेऊ तेव्हा वायची व्हॅल्यू 0 येणार आहे. -2 घेतल्यानंतर त्या आपल्या ग्राफवरती याची व्हॅल्यू ही 5 येणार आहे. इथे 0 घेतल्यानंतर याची व्हॅल्यू काय येणार आहे तुमची? 3 येणार आहे. समजला? पहिल्या क्वेश्चन मधला हा टेबल तुम्हाला मी सोडून दाखवलाय. आता आपण जाऊया सेकंड टेबलकडे. ठीक आहे, पुढचं इक्वेशन पण सेम सोडवायचं आहे. पुढचं इक्वेशन आहे x minus y is equal to what रे? 4. त्यांनी काय दिलं आपल्याला? वायची व्हॅल्यू 0 घ्या, वायची व्हॅल्यू 0 घ्या. मग पहिलं घेते मी y is equal to 0, कोणत्या ह्या इक्वेशनमध्ये. So x minus y is equal to 4 हे इक्वेशन लिहून घेतलं. त्याच्यामध्ये वायच्या ऐवजी 0, x minus 0 is equal to 4. Okay, so x is equal to हा प्लस 0 इकडे जाताना काय होईल? मायनस 0 इकडे जाताना प्लस 0. 0 मध्ये कुठलीही संख्या मिळवा, उत्तर काय येणार आहे? तीच संख्या. So x is equal to काय आलं तुमचं? 4. ज्यावेळेस आपण एक्सची व्हॅल्यू वायची व्हॅल्यू 0 घेतली तेव्हा एक्सची व्हॅल्यू किती आली? 4 आली. म्हणजे इथे काय येईल? 4 आणि 0. ओके, त्याच्यानंतर परत दुसऱ्यांदा आपण काय करूया? एक्स is equal to किती घ्यायची नाही, हां, x is equal to -1 दिलेला आहे, ती आपण घेऊया आता. हां, या इक्वेशनमध्ये टाकूया. इक्वेशन काय आहे? X minus y is equal to 4. So एक्सची -1 टाकली, minus y is equal to 4. हां, देअरफोर आता बघा, लक्ष द्या सगळ्यांनी, हां, व्यवस्थित लक्ष द्या. Minus y is equal to हा -1 आहे, इकडे जाताना +1 होईल. So 4 plus 1, so minus y is equal to 4 plus 1 किती झाले तुमचे? 5. पण ह्या वायला कधीही मायनस साईन नसतं, म्हणून त्याला तिकडे न्या, याला इकडे आणा. सो मायनस वाय इकडे होता, इकडे जाताना प्लस वाय, हा 5 होता इकडे प्लस, इकडे जाताना मायनस. सो ज्यावेळेस आपण एक्सची व्हॅल्यू -1 घेतली ना बाळांनो, त्यावेळेस वायची व्हॅल्यू किती आली तुमची? -5 आलेली आहे. किती आली? -5. मग याचे किती आले? -1 आणि -5. हे त्याचे एक्स आणि वायचे कोऑर्डिनेट्स इथे आलेले आहे. सो अशा पद्धतीने practice set 1.1 मधला आपला complete the following table, draw graph of equation याच्यामधला फर्स्ट हा जो क्वेश्चन आहे तो झालेला आहे. सो बाळांनो, याचा काही आपल्याला इथे ग्राफ काढायचा नाही, फक्त ग्राफ काढण्यासाठी टेबल कसा कंप्लीट करायचा याचं सॅम्पल तुम्हाला इथे दिलेलं होतं. त्याच्यामुळे पहिला प्रश्न मी तुम्हाला छानपैकी समजावून सांगितला. आता दुसऱ्या प्रश्नापासून मी तुम्हाला डिटेलमध्ये समजावून पण सांगते आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचा ग्राफ पण ह्या 6 प्रश्नांचा मी तुम्हाला काढून दाखवते. ठीक आहे, let's move to the next question.